वातावरण बघा, पाऊस पडतोय एवढा तरी सुद्धा म्हशी म्हशी आंघोळ करायला, डव साबणानं म्हशी आंघोळ करतात असं पिऊ म्हणती. ए पिऊ, डव साबणानं आंघोळ करायला म्हशी.
किती हिरवं दिसतं.
हम्म त्यात मोठ्यातले दिसते दुसरे.
हम्म.
तर तर खूप सुंदररित्या चाललेला एन्जॉय. खूप पावसामध्ये आम्ही भिजतोय. माझ्या हातात पिऊची छत्री आहे, छोटीशी छत्री आहे आणि समोर म्हशी चरतात. म्हशी कधीच पाण्यात बसत ला हायगाई करत नाहीत, सारख्या पाण्यामध्ये असतात. एवढा पाऊस पडतोय, जोरदार चालू आहे, पण आम्ही पावसात भिजत नाही, कारण आमच्या डोक्यावर छत्री आहे. आणि म्हशी पावसात सुद्धा खातात, त्यांना पाण्याची खूप आवड असते, सारख्या त्या पाण्यामध्ये बसलेल्या असतात.
तर मित्रांनो बघा, मी आमच्या गावाकडे आलोय पावसामध्ये आणि छत्री माझ्याकडे नाही आता. एक छोटीशी आमच्या पिऊची छत्री आहे, बारकी चिमकुनी एवढी. आणि त्या छत्रीमध्ये मला आडोसा भेटला थोडासा.
हसू दे मोठ्याने मोठ्याने हसते.
छत्री बघा केवढी एवढी एवढी छोटी, एकदम छोटी छत्री आहे. आडोसा ही म्हैस मला मारते. हे बघा म्हैस दिसते का? आले ही दिसते. म्हशीची बी भीती वाटते, म्हैस मारेल. बारके पिऊला हसवायले आणि तिची छत्री मी ठेवली, पण आधार तेवढाच मिळाला, डोकं भिजलं नाही, काय नाही. आणि एकदम छान वाटायले. पाऊस दिसते, तिला हाती मारेल येऊन.
हम्म.
त्याचा काय भरोसा.
आली जा किती तिकडे कुठं ओळखी.
एकंदरीत हे बघा, हे हे कोलिया इकडे बघ, कोलिया बिगर शिफ्टीचा कोल्हा. व्या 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 व्या. पावसात आमची मजा चालली. इकडे पाऊस पडतोय, अ गरजलं रे, जोरदार गरजलं आणि पाऊस पडतोय तरी सुद्धा बायकोचं रील बनवायचं काम चाललंय इकडे. बघा कसं आहे, रील बनवणं काम चाललंय पावसात आणि मस्तपैकी खाली पाय पसरून बसले.
तर तुम्ही पण असंच फिरत जा पावसामध्ये, इकडे इकडे फिरत जा. व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.